नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर बघताय तुम्ही किती सुंदर फुलं आज दिसतायत. सकाळी खिडकी उघडल्या उघडल्या समोर जशी फुलं दिसली किती छान वाटतं. सगळीकडे हिरवगार थंडगार वातावरण. पण पाऊस थांबला की पुन्हा गरम व्हायला लागतं, त्यामुळे असं वाटतं की पाऊस थांबूच नाही. आणि इकडे माझा चहा होतोय तयार आणि सकाळी सकाळी मी स्वामींची गाणी लावून दिलेली आहेत. आपलं स्वामी समर्थांचं जे तारक मंत्र आहे ना, तो मी लावून दिलेला आहे. सकाळी सकाळी तारक मंत्र ऐकल्यावर एकदम प्रसन्न वाटतं स्वामींचं नाव ऐकल्यावर, आणि घरातलं वातावरण पण प्रसन्न वाटायला लागतं. घरात एकदम पॉझिटिव्ह वाईब्स यायला लागतात आणि एकदम प्रसन्न वाटायला लागतं घरामध्ये. तर शक्यतो सकाळी उठल्यापासून मी पहिलं काम हे करते की कधीकधी टीव्हीवर तर कधीकधी मोबाईलवर यूट्यूबला स्वामींची गाणी किंवा हे जे आहे तारक मंत्र तो लावून देते. त्यामुळे मला खूप फ्रेश वाटतं सकाळी आणि कधीकधी झोप येत असते तर ती झोपही उडून जाते. आणि त्या निमित्ताने उठल्या उठल्या आपल्याही मुखामध्ये स्वामींचं नाव येतं. स्वामींचा जो तारक मंत्र आहे तो नकळत आपल्याकडून बोलला जातो, त्यामुळे खूपच मनाला शांतता मिळते. तर सकाळची कामं साफसफाई वगैरे मी पटापट आटोपून घेतलेली आहे आणि मग त्यानंतर पहिली देवपूजा करायला घेतली आहे. तर गुरुवारची पूजा जरा खास असते, कारण गुरुवारी व्यवस्थित सगळे घासून पुसून पूजा असते देवांची. गुरुवार म्हणजे गुरूंचा वार, म्हणजेच आपल्या स्वामी समर्थांचा वार, तर तो आपल्यासाठी नक्कीच स्पेशल असतो. त्यामुळे त्या दिवशीची पूजा पण थोडीशी स्पेशल असते. तर असं आहे ना की माझे गुरुवारचे उपवास असतात, पण सध्या मी करत नाही आहे. काही दिवसांपूर्वी थोडे तब्येतीचे इश्यू झाले होते, त्यामुळे मग डॉक्टरांनी मला उपवास नाही करायला सांगितला होता. तर आता मला पुन्हा गुरुवारचे उपवास सुरू करायचे आहेत, तर शक्यतो गुरुपौर्णिमेनंतरच मी उपवास सुरू करेल. हे बघा फुलं किती सुंदर आमच्या समोरच्या गार्डनमध्ये आली होती, तर मी तिथूनच ती फुलं तोडून आणलेली होती. पण ह्या फुलांचं असं आहे ना की ते सकाळी एकदम फ्रेश असतात, पण 4-5 वाजेनंतर ती एकदम सुकून जातात आणि आपोआप अशी कोमेजल्यासारखी दिसायला लागतात. तर मी काय करते, थोडा वेळ जोपर्यंत ती फ्रेश असतात तोपर्यंत स्वामींपुढे ठेवते. नंतर जी विकत आणलेली 10 रुपयाची फुलांची पिशवी असते ना, त्यातली फुलं मग मी वाहून देते, कारण ती कोमेजलेली फुलं स्वामींपुढे चांगली दिसत नाही. तर आणि शक्यतो कोमेजलेली फुलं ठेवू पण नाही देवापुढे, ते खूप निगेटिव्हिटीचं प्रतीक असतं. तर अशा प्रकारे सकाळची माझी पूजाविधी व्यवस्थित चालू आहे.
पूजेला मला बराच वेळ लागला. पूजा वगैरे आटोपल्यानंतर मला एक गोष्ट आठवली की स्वामींचं जे नावाचं आम्ही एक छोटंसं स्टिकर आणलं होतं. स्टिकर म्हणजे आम्ही स्वामींच्या घरी राहतो असं नाव असतं त्याच्यावर. तर ते आम्ही आणलेलं होतं आणि ते लावलंच नव्हतं मी आणि कुठे मिसप्लेस झालं मला ते सापडलंच नाही, देवाच्या सामानामध्ये गेलं आणि जेव्हा मी देवाचा कप्पा सगळा आवरला तेव्हा मला ती पट्टी सापडली. मग सापडल्यानंतर म्हटलं गुरुवार आहे तर आजच लावून टाकूया. मी सकाळी उठल्या उठल्या दरवाजे वगैरे स्वच्छ पुसून घेतले आणि लगेच ती पट्टी जी आहे ती दरवाजावर लावून दिली आणि ती खूप छान दिसत होती दरवाजावर. तर हे आहे स्वामींच्या नित्यसेवेचं पुस्तक. तर मी लगेच स्वामी सेवा करायचं ठरवलं, कारण सकाळी स्वयंपाक वगैरे जास्त काही बनवायचा नव्हता आणि तो थोडासा उशिरा बनवला तरी चालतो 11 वाजेनंतर. तर मी म्हटलं संध्याकाळ साठी सेवा न करता दुपारीच करून घेऊया, कारण संध्याकाळी मुलीचा अभ्यास वगैरे पण घ्यायचा असतो. तर ह्या ज्या सेवा मी करते ते स्वामींच्या केंद्रात सांगितलेल्या सेवा आहे, ज्या नित्यसेवा म्हणून मी करत असते रोज.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ हा अतिशय खास असणार आहे, कारण आजचा दिवस आहे गुरुवारचा दिवस. हा दिवस पण अतिशय खास असतो माझ्यासाठी, कारण आपल्या महाराजांचा दिवस असतो आणि गुरुवारचा दिवस कुठे उगवतो आणि कुठे मावळतो हे मला कळतच नाही, कारण इतकं काम असतं दिवस सकाळपासून खूप कामं असतात आणि सेवा पूजा असते आणि त्यानंतर घरातली पण कामं असतात. तर आजपासून मी माझ्या सेवेला सुरुवात केली आहे. गेले काही दिवस काही निमित्ताने म्हणजे काही कारणामुळे मला सेवा करायला जमत नव्हती, पण आता फायनली मी पुन्हा सेवेला सुरुवात केली आहे. मागे मध्यंतरी माझी तब्येत बरी नव्हती, त्यानंतर मी नाशिकला गेले होते. नाशिकहून आल्यानंतर घरातली कामं, साफसफाई, मुलीची शाळा या सगळ्या गोष्टींमुळे नाही करता आली सुरुवात. पण आज फायनली गुरुवार आहे, म्हटलं शुभ दिवस आहे, स्वामींचा वार आहे आणि पुन्हा आपण सेवेला सुरुवात करूया, म्हणून मी आजपासून स्वामींच्या सेवा सुरू केल्या आहेत. तर माझी स्वामींची मी ज्या सेवा करते त्यामध्ये सर्वात महत्त्वाची सेवा जी असते ती म्हणजे आपली स्वामी चरित्र सारामृताची सेवा. म्हणजे स्वामी चरित्राचे जे अध्याय असतात ते रोज 3 अध्याय वाचायचे. तर रोज जर 3 तुम्हाला वाचायला जमत नसतील तर तुम्ही एक तरी अध्याय रोज वाचण्याचा प्रयत्न करा, पण मनापासून करा.
त्यानंतर 11 माळी जप स्वामी समर्थ या मंत्राचा. तर 11 माळी जप तर आपल्याला जमत नाही, मग किमान एक माळ तरी जप करावा आपण सर्वांनी आणि तो पण मनापासून करावा. मनापासून कोणतीही सेवा केली तर ती स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचते असं मला वाटतं. तर ह्या दोन सेवा तर आपल्या कॉमन आहेत की प्रत्येक स्वामी सेवेकरी ह्या दोन सेवा करतोच. पण या व्यतिरिक्त मी अजून काय काय सेवा करते ते मी तुमच्याशी आज डिस्कस करणार आहे, सांगणार आहे तुम्हाला की स्वामी सेवेच्या व्यतिरिक्त मी अजून कोणत्या कोणत्या सेवा करते. तर काही वर्षांपूर्वी आम्हाला काही आर्थिक अडचणी आल्या होत्या, त्यामुळे मग मी स्वामींच्या केंद्रात गेले. तर तिथे एक दादा होते, त्यांनी मला असं मार्गदर्शन केलं की आर्थिक अडचणीसाठी जर तू काही सेवा करशील तर तुझ्या या आर्थिक अडचणी दूर होतील. तर मी त्यांना विचारलं होतं, तर त्यांनी सांगितलेल्या ह्या सेवा आहेत, ज्या केंद्रामधून सांगितलेल्या सेवा आहेत, तर त्या सेवा मी आता तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण आपल्यापैकी बरेच जण असे असतात की ज्यांना भरपूर आर्थिक अडचणी असतात, पण ते कोणाशी शेअर करू शकत नाही आणि कोणाला काय सांगणार ना, कोण आपल्याला मदत करेल नाही करेल आपल्याला माहीत नसतं. तर असं आहे ना, आपले गुरु आपल्याला नेहमीच मदत करत असतात, नेहमीच मार्गदर्शन करत असतात आणि स्वामी महाराज तर खरंच नक्कीच मार्गदर्शन करतात आपल्याला. जर मनापासून त्यांना हाक मारली तर ते नक्की येतात. तर त्यांनी मला ज्या सेवा सांगितल्या होत्या त्या सेवेमध्ये सर्वात महत्त्वाची सेवा होती ती म्हणजे श्रीसूक्त. तर रोज संध्याकाळी बत्तीच्या वेळेला श्रीसूक्त वाचायचं, मराठी वाचा किंवा संस्कृत वाचा, जे आवडेल ते वाचा, पण वाचायचं आणि फलश्रुती सहित वाचायचं. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र पण आहे. हे स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक आहे. आता फ्रंट कॅमेरा आहे त्यामुळे उलटं दिसत असेल तुम्हाला. तर हे पुस्तक तुम्हाला स्वामींच्या कोणत्याही केंद्रात, जवळच्या केंद्रामध्ये मिळून जाईल. तर ह्या पुस्तकामध्ये श्रीसूक्त पण आहे, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र पण ह्या पुस्तकामध्ये आहे. त्याचप्रमाणे कालभैरव अष्टक एकदा म्हणायचं आहे. एकदा व्यंकटेश स्तोत्र, एकदा श्रीसूक्त, एकदा कालभैरव अष्टक आणि त्यानंतर काही मंत्र आहेत. म्हणजे स्वामी समर्थांचा जो मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, हा मंत्र तर आपण रोज म्हणतोच. तर या सोबतच आपल्याला विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा मंत्र 16 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र 16 वेळा, त्यानंतर नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र 16 वेळा, त्यानंतर कुबेर मंत्र ओम कोई श्रवणाय स्वाहा ओम श्रीम ओम ह्रीं श्रीम ह्रीं क्लीं श्रीम क्लीं श्रीम वित्तेश्वराय नमः हा मंत्र 16 वेळा. तर हे सर्व मंत्र 16-16 वेळा म्हणायचे आहे. एवढीच ही सेवा आहे. तर ही सेवा त्यानंतर मी करायला सुरुवात केली आणि मला इतका लवकर फरक जाणवला. ज्या काही आर्थिक अडचणी होत्या त्या सर्व हळूहळू दूर व्हायला लागल्या. पैसे येण्याचा मार्ग, आवक जी आहे ती वाढली आणि जे काही परिस्थिती होती, कर्ज परिस्थिती वगैरे, त्यातून आम्ही बाहेर आलो. तर मला स्वतःला ह्या सेवेचा अनुभव आलेला आहे, त्यामुळे तुम्हालाही नक्की येईल. फक्त एकच कंडिशन आहे, ते म्हणजे जे काही तुम्ही कराल ते स्वामींवर विश्वास ठेवून करा आणि प्रेमाने विश्वासाने करा. तर विश्वासाने केलं तर तुमच्या नक्की इच्छा पूर्ण होतील. मनापासून केल्या सेवा तरच इच्छा पूर्ण होतील. कारण जर तुम्ही कोणताही डाऊट ठेवला मनामध्ये की हा मी तर करते पण मला फरक पडेल की नाही काय माहिती, असा विचार केला तर नाही होणार. तर स्वामींवर पूर्णपणे निष्ठा ठेवायची आहे, स्वामींवर सर्व सोपवून द्यायचं आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही या सेवा कोणत्याही दिवशी सुरू करू शकता. प्रत्येक दिवस हा चांगलाच असतो, कोणताही दिवस वाईट नसतो. तुम्ही कोणत्याही दिवशी ह्या सेवा सुरू करा आणि स्वामींना एकदा सांगा की महाराज, मी आजपासून तुमच्या ह्या ह्या सेवा करायला सुरुवात करत आहे, माझ्या जीवनामध्ये अशा अशा अडचणी आहेत, तर तुम्ही त्या सर्व अडचणी दूर करा. मी या सेवा तुमच्या मनापासून करण्याचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे स्वामींना निवेदन करायचं आहे, स्वामींजवळ हात जोडायचे आहे आणि स्वामींना विनंती करायची आहे की मी आजपासून या सेवा सुरू करते, तर माझ्या सर्व अडचणी तुम्ही दूर करा. आणि जमलंच तर कुलदेवतेला जाऊन या. जर काही अडचणी असतील आणि तुम्ही खूप दिवसापासून जात नसाल तर दर वर्षात एकदा तरी आपण आपल्या कुलदेवतेला गेलंच पाहिजे. तर ही सर्व माहिती मला केंद्रातून मिळाली होती. जशी माहिती मला मिळाली तशीच्या तशी मी तुम्हाला सांगितलेली आहे. अजूनही बरीच माहिती आहे. म्हणजे जर तुमच्यावर जर अतिशय जास्त कर्ज असेल तर ती त्या काही सेवा आहेत ज्या कर्ज म्हणजे कमी व्हावं म्हणून आहेत आणि ज्याचा मला अनुभव आला आहे, ती पण सेवा मी कधीतरी कोणत्या तरी व्हिडिओमध्ये नक्की तुमच्याशी शेअर करेल. त्याचप्रमाणे कालभैरव अष्टक हे सुद्धा खूप सुंदर कालभैरव अष्टक आहे. तुम्ही जर रोज म्हणाल तर तुमचं पाठ होऊन जाईल. या सर्व सेवा करताना तुम्हाला 15 ते 20 मिनिटं लागणार आहे. आणि सुरुवातीला आपलं कसं असतं ना, आपल्या जिभेला सवय नसते स्तोत्रांची, मंत्रांची, तर आपल्याला थोडा वेळ लागतो. जेव्हा जशी जशी तुमच्या जिभेला सवय होईल स्तोत्रांची आणि मंत्र पठणाची, तर जसजशी तुम्हाला सवय होईल ना, तुमचा टाईम खूप वाचेल. कमी वेळामध्ये तुम्हाला तुमच्या सेवा कंप्लीट होतील. कारण सुरुवातीला हे सर्व संस्कृत आहे, तर आपल्याला सवय नसते ना त्या शब्दांची. जसजशी आपली शब्दांची ओळख होत जाते ना, आपला वेळ वाचत जातो आणि कमी वेळेमध्ये आपण वाचायला सुरुवात म्हणजे पाठ होऊन जातं आपलं आणि कमी वेळेमध्ये आपल्या सेवा पूर्ण होतात. तर तुम्हीही नक्की ह्या सर्व सेवा करा आणि नक्की अनुभव घ्या महाराजांचा. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ मला सेवेचाच करायचा होता, कारण आजपासूनच मी माझ्या सेवा सुरू केल्या, त्यामुळे मी काय काय सेवा करते हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. तर मी तर खूप खुश आहे, आनंदात आहे की आजपासून फायनली माझं पुन्हा सेवेचं रुटीन सुरू झालं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.